आयडियली वास्तुशास्त्रानुसार घराची रचना कशी हवी? आता आपण थोडंसं जरी धान्य भरलं तर त्याच्यात किडे लागतात.
बरोबर तुम्ही अगदी म्हणताय. आम्ही हेच प्रेफर करतो की तुमच्या घरातलं धान्यांचा साठा वगैरे जो असतो तुम्ही नक्की वायव्येला ठेवा.
हं.
म्हणून आपण दक्षिणेकडे डोकं करून झोपायचं. आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्यामुळे आपल्याला सुखाची झोप सुद्धा लागते. दक्षिणेकडच्या डोअरची प्रॉपर्टी जास्त वेळा सेलमध्ये असते. आपण तोडली पानं तर तिथून तो चीक गळतो. अशी झाडं घरामध्ये अलाउड नाहीत. शास्त्रामध्ये हे कुठेच लिहिलेलं नाही की घरभर देव ठेवा. आपण बऱ्याच वेळा पाहतो की हनुमानच्या मंदिरात लेडीज जात नाही, पण त्यांनी सीतेचं रक्षण केलंच की. काही लोकांच्या घरामध्ये खरंच एंट्री केल्यानंतर हवं हवं असं वाटतं, थांबावं असं वाटतं.
नाही, हां, हो, आहे असं होतं, जाणवतं.
त्या घरामध्ये त्यांचं व्हायब्रेशन तसे असतात. कधीतरी आपण एखाद्या मित्राची आठवण काढतो आणि तो मित्र आपल्याला फोन करतो, ते व्हायब्रेशन जुळतात आपले.
हां, हां, होतं असं. हां.
रिसेंटलीच मी एका घरामध्ये वास्तू परीक्षण केलं, पण ते वाईब्स आम्हाला कळले, निगेटिव्ह एनर्जीज दिसत आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना रेमेडी दिल्या होत्या. तुम्हाला एक्सप्लेन न करता आम्ही तुमच्याकडे ते रेमेडी लावूनच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. वास्तूमध्ये सगळ्यात मोठा गैरसमज हा आहे की आम्ही तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह भरू. तर वास्तुशास्त्रज्ञ हा फक्त तोडफोड सांगत नाही आहे. हा गैरसमज पहिल्या बाजूला करा. आपल्याच वास्तूमधून प्रगती करण्याचे आपल्याकडे मार्ग आहेत वास्तुशास्त्राच्या रूपातून, त्याचा पुरेपूर फायदा घ्या.